आज आपण बनवणार आहोत हक्का नूडल्स. अगदी छान मोकळे मोकळे हॉटेलच्या चवीचे घरच्या घरीच हे हक्का नूडल्स मी बनवलेले आहेत. तर चायनीज म्हटलं की कुणाला नाही आवडत नाही का? अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच या चायनीज फूडचे फॅन आहेत. पण हे चायनीज जर घरी बनवायचं म्हटलं तर भरपूर सारे सॉसेस आणावे लागतात आणि त्याच्यातही ती हॉटेलसारखी चव येईलच असं नाही. त्याच्यामुळे बरेच लोक काय करतात, बाहेरूनच चायनीज मागवून किंवा हॉटेलमध्येच खायला प्रिफर करतात. पण पाहू शकता हे छान मोकळे मोकळे असे हक्का नूडल्स कोणताही सॉस न वापरता अगदी 10 रुपयाचा हक्का नूडल्स मसाला वापरून मी बनवलेले आहेत. चवीला अगदी हॉटेलसारखे लागतात. शिवाय कोणीही बनवू शकेल इतकी सोपी अशी रेसिपी आहे. तर रेसिपीला तर सुरुवात करणारच आहोत, पण अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या छान छान रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या यूट्यूबवरती मिळून जाईल. चला मग आता हक्का नूडल्स कसे बनवायचे ते पाहूयात. हे नूडल्स बनवण्यासाठी इथं मी हे असे सुटे नूडल्स आणलेले आहेत, जिथं चायनीजचं पूर्ण साहित्य मिळतं त्या दुकानात किंवा मार्केटमध्ये वगैरे डीमार्टमध्ये वगैरे तुम्हाला हे नूडल्स मिळून जातील. आणि हा हक्का नूडल्स मसाला 10 रुपयाचा भेटतो तुम्हाला, कुठल्याही किराणा दुकानामध्ये वगैरे मिळून जाईल. किंवा तुम्हाला हे असे सुटे नूडल्स भेटले नाहीत तर चिंग्सचे वगैरे नूडल्ससुद्धा मिळतात किंवा वेगवेगळ्या कंपन्यांचे सुद्धा नूडल्स आता आलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता मी तर गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि एक 4-5 ग्लास मी पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तर तेल टाकल्यानं काय होतं, नूडल्स अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत. आता जेवढे आपल्याला नूडल्स बनवायचे आहेत तेवढे नूडल्स आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. नूडल्स शिजवण्यासाठी शक्यतो मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे नूडल्स अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत आणि पटकन शिजलेसुद्धा जातात. तर सुरुवातीला मी चिंग्सचे वगैरे नूडल्स आणायचे, पण ते थोडे कॉस्टली पडतात, कारण 30 रुपयाला अगदी छोटं पॅक येतं आणि थोडे ते जास्त शिजले की चिकचिकसुद्धा होतात, म्हणजे असं चिकट होतात. पण हे सुटे नूडल्स छान मोकळे वगैरे होतात, त्याच्यामुळे हे असे नूडल्स भेटले तर तुम्ही नक्की आणा. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि आपल्याला हे नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. अगदी 100% शिजवायचे नाही आहेत, 90% आपल्याला नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. असं मध्ये मध्ये तुम्ही पळीनं वगैरे त्याला ढवळू शकता. तर चेक करते मी, तर मला वाटतं अजून एक 70% शिजलेले आहेत. अगदी पण कच्चे ठेवायचे नाही आहेत, नाही तर खाताना ते कच्चे लागतात. 90 ते 95% शिजवले की काय होतं, ते व्यवस्थित शिजले जातात, म्हणजे चिकटसुद्धा होत नाहीत आणि फोडणी दिल्यानंतर जास्त वेळ त्याला म्हणजे शिजवावं लागत नाही. त्याच्यामुळे 90 ते 95% नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. तर आणखीन एक 2 मिनटं नूडल्सना मी उकळून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता ह्याच्यातलं आपल्याला पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चाळणीमध्ये किंवा एखादी जाळी असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हे नूडल्स निथळून घेऊ शकता.
तर इथं 90% तरी नूडल्स मी शिजवून घेतलेले आहेत. त्याला पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे पसरून घ्यायचं, म्हणजे ते पटकन थंड होतील. आणि ह्याच्यावरती एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंड पाणी लगेचच शिंपडायचं किंवा ओतायचं, म्हणजे काय होतं, त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती स्टॉप होते. म्हणजे नूडल्स आपण 90% जे शिजवलेले आहेत ते आणखीन शिजणार नाहीत, कारण वाफेवरती सुद्धा पदार्थ शिजतात, त्याच्यामुळे थंड पाणी ओतायचं. आता खालच्या ज्या बाउलमध्ये पाणी होतं गरम ते सुद्धा काढलेलं आहे, नाहीतर वाफेनं आणि नूडल्स गरम होतील. नूडल्सना छान थंड व्हायला द्यायचं, तोपर्यंत आपण भाज्या चिरून घ्यायच्या. इथं मी कांदा, शिमला मिर्च, मिरची वगैरे चिरून घेणार आहे. नूडल्स इथं थंड झालेली आहेत, पाहू शकता, आणि अजिबात चिकट वगैरे झालेले नाही आहेत. आणि मी इथं चाळणीत टाकल्यानंतर त्याला वरून तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. इथं मी आलं लसूण बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा, कोबी, कांद्याची पात, गाजर, शिमला मिरची आणि हिरवी मिरची असं लांब लांब चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी नूडल्ससुद्धा थोडे कट केले, कारण त्याची लेंथ खूपच होती. लहान मुलं वगैरे खायला असतील तर त्यांना व्यवस्थित खायला येत नाही म्हटलं, मग चाकून अशा प्रकारे कट केलं. आता आपल्याला नूडल्स बनवायचे आहेत, तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आणि एक 4 चमचे तेल टाकायचं. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण शक्यतो चायनीजमध्ये टाकत नाहीत, पण टाकला तरी पण त्याचासुद्धा फ्लेवर छान येतो. त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि आलं लसणाचे काप टाकायचे आहेत. तुम्ही किसवूनसुद्धा टाकू शकता किंवा अशा प्रकारे बारीक चिरूनसुद्धा आलं लसूण टाकू शकता. याला 1 मिनिटभरासाठी हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या कापलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. सुरुवातीला कांदा टाकायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही हक्का नूडल्स बनवताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, लो अजिबात ठेवायची नाही आहे. आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे शिमला मिरची आणि आपण जे गाजरसुद्धा बारीक चिरून घेतलं होतं ते सुद्धा टाकायचं आहे. तुम्हाला जर आवडत नसतील अशा उभ्या चिरलेल्या भाज्या तर तुम्ही त्याचे चौकोनीसुद्धा काप करू शकता बारीक असे. त्याच्यानंतर कांद्याच्या पातीचा कांदासुद्धा मी थोडासा होता तो टाकलेला आहे, कॅबेज टाकलेला आहे. आणि आता हाय फ्लेमवरती ह्या सर्व भाज्या एक 2 ते 3 मिनटं आपल्याला परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. अगदी जास्त पण शिजवायच्या नाही आहेत, नाहीतर भाज्यांचा जो क्रंचीनेस असतो तो निघून जाईल. अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मीठ जास्त अजिबात टाकायचं नाही, कारण हक्का नूडल्स मसाला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठसुद्धा आहे, त्याच्यामुळे फक्त भाज्यांना लागेल तेवढंच मीठ टाकायचं. आता भाज्या 2-3 मिनटं मी हाय फ्लेमवरती परतून घेतलेल्या आहेत. आत्तासुद्धा गॅसची फ्लेम हायच आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपले वाफवून घेतलेले नूडल्स आणि पटकन ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या भाज्या फोडणीत परतलेल्या आहेत त्या नूडल्समध्ये व्यवस्थित मिक्स होतील. एका पळीनं शक्य होत नसेल तर अशा प्रकारे 2 पळ्यांचा किंवा चमच्यांचा वगैरे वापर करून तुम्ही नूडल्स परतून घेऊ शकता. आणि ह्यासाठी पण शक्यतो मोठंच भांडं वापरा. माझ्याकडे मोठी कढई नव्हती, ही कढई थोडी छोटीच झाली, पण असू दे म्हटलं मी त्याच्यातच वापरली. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये 1 पॅकेट मी हक्का नूडल्स मसाला टाकलेला आहे.
आता हा मसाला टाकायचा आणि पटकन नूडल्स काय करायचं आहे, ढवळून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपला जो मसाला आहे तो सगळ्या नूडल्सना व्यवस्थित लागेल. आता इथं मी एकच नूडल्सचा मसाला पॅकेट वापरलेला आहे. तुम्हाला तर जास्त मसालेदार वगैरे पाहिजे असेल तर थोडं जास्त मसाला तुम्ही वापरू शकता. आणि अशा प्रकारे पटकन नूडल्स मी परतून घेतलेले आहेत आणि इथं मसाला आपला सगळ्या नूडल्सना व्यवस्थित लागलेला आहे, दिसतच असेल. आता ह्याच्यावरती टाकायची आहे कांद्याची बारीक चिरलेली पात. कांद्याची पात टाकून मी नूडल्स परत एकदा व्यवस्थित ढवळून घेतले आणि एक 2 ते 3 चमचे याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि परत नूडल्स 1-2 मिनटं कढईमध्ये हाय फ्लेमवरतीच अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. आणि काय आपले हक्का नूडल्स जे आहेत ते तयार आहेत. तर पाणी शिंपडून 1-2 मिनटं परतण्याची गरज का असते, कारण आपण 90%च नूडल्स शिजवलेले होते आणि जे 10% शिजायचे असतात ते ह्या वेळेमध्ये नूडल्स शिजून जातात. आणि अशा प्रकारे हे अगदी 10 रुपयाच्या मसाल्यामध्ये बनवलेले हक्का नूडल्स तयार आहेत. तर इथं मी एका प्लेटमध्ये नूडल्स घेतलेले आहेत, वरून कांद्याची पात आणि बारीक चिरलेला कोबी टाकलेला आहे आणि छान मोकळे मोकळे अगदी हॉटेलच्या चवीचे आपले हक्का नूडल्स तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, तुमच्या घरी सगळ्यांनाच आवडेल आणि तुम्हाला पहिल्या प्रयत्नातच जमेल. चला तर मग पटकन रेसिपी ट्राय करा, झटकन कमेंट करा आणि हो, त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मग पुन्हा भेटूयात एका नवीन भागामध्ये एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.